डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ जिल्हाधिकारी यांनी घेतला घनसावंगी येथे निवडणूक कामाचा आढावा. तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी जालना यांचा सतरा परभणी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने दौरा झाला. सदर दौऱ्यादरम्यान जिल्हाधिकारी यांनी घनसावंगी तालुक्यातील गाडे सावरगाव, तळेगाव, राणी उंचेगाव, गुरुपिंपरी, घनसावंगी तांडा, नप घनसावंगी या मतदार केंद्रास भेट देऊन सदरील मतदान केंद्राची तपासणी केली. तदनंतर जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी जालना यांनी औद्योगिक प्रशिक्षण संस्था घनसावंगी येथे सतरा परभणी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या कामासाठी नियुक्त सर्व नोडल अधिकारी व क्षेत्रीय अधिकारी यांची बैठक घेऊन सदर बैठकीमध्ये पुढीलप्रमाणे सूचना देण्यात आल्या. स्ट्रॉंग रूमच्या ठिकाणी इन्व्हर्टर, सी सी टी व्ही व्यवस्था व आवश्यक इतर व्यवस्था करावी. S V E E P साठी सर्व शिक्षकांनी संबंधित शाळेतील विद्यार्थ्यांना निवडणुकीत सहभागी होण्यासाठी पत्रिका देऊन जनजागृती करण्यासाठी सूचना दिल्या. प्राप्त ट्वेल्थ डी फॉर्म असे मतदार ज्यांचे वय पंच्याऐंशी पेक्षा जास्त आहे व जे दिव्यांग आहेत बाबत आढावा घेऊन अशा जास्तीत जास्त मतदारांना ट्वेल्थ डी फॉर्म भरून मतदानात सहभागी होण्याबाबत प्रयत्न करण्याबाबत सूचना दिल्या. ज्या मतदारांचे वय पंच्याऐंशी पेक्षा जास्त आहे असे व विकलांग मतदारांना मतदान करण्यासाठी आवश्यक त्या सुविधा पुरवण्यासाठी सूचना देण्यात आल्या. आचारसंहिता पथक, स्थिर पथक, फिरते पथक, व्ही एस टी पथक, खर्च नियंत्रण पथक, पेड न्यूज पथक इत्यादी पथकांचा कामाचा आढावा घेऊन सर्व नोडल अधिकारी व क्षेत्रीय अधिकारी यांना निवडणूक कामात गती घ्यावी व निवडणूक प्रक्रिया पारदर्शकपणे पार पडण्याबाबत सूचना दिल्या. सदर बैठक पार पडल्यानंतर जिल्हाधिकारी यांनी औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथील स्ट्रॉंग रूमची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांस आवश्यक त्या सूचना दिल्या. तसेच मतदानाच्या अगोदरच्या दिवशी साहित्य वाटप व साहित्य स्वीकृती करणे यासाठी तालुका क्रीडा संकुल येथील जागेची पाहणी करून आवश्यक त्या सूचना दिल्या. जिल्हाधिकारी जालना यांच्या सदरील दौऱ्यादरम्यान व बैठकीदरम्यान अंचलकुमार बन्सल, पोलीस अधीक्षक जालना, शशिकांत हदगल, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जालना, दीपक पाटील, उपविभागीय अधिकारी अंबड, योगिता खटावकर, तहसीलदार घनसावंगी, चंद्रकांत शेळके, तहसीलदार अंबड हे अधिकारी व निवडणूक कामासाठी नियुक्त इतर अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर भगीरथ कचरे पाटील यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.